ही गोष्ट आहे दिबा पाटील नावाच्या एका संघर्षाची, एका विचाराची आणि एका वारशाची. आपण जेव्हा या विमानतळाकडे पाहतो तेव्हा आपल्याला प्रगती दिसते, विकास दिसतो, पण या प्रगतीच्या पायाखाली ज्या भूमिपुत्रांनी आपल्या जमिनी दिल्या, आपल्या पिढ्यानपिढ्यांची उपजीविका अर्पण केली, त्यांच्या त्यागाची कहाणी या विमानतळाच्या नावात दडलेली आहे. लोकनेते दिबा पाटील आंतरराष्ट्रीय विमानतळ हे नाव केवळ एका व्यक्तीचा सन्मान नाहीये, तर ते एका प्रदीर्घ लढ्याचं, एका जन आंदोलनाचं आणि हजारो प्रकल्पग्रस्तांच्या आवाजाचं प्रतीक आहे. हे नाव म्हणजे विकासाच्या प्रक्रियेत विस्थापित झालेल्या मूळ रहिवाशांच्या इतिहासाला आणि अस्मितेला दिलेली एक मानवंदना आहे. हे नाव म्हणजे एका प्रकारे न्यायाची पुनर्स्थापना आहे, जिथे आधुनिकतेच्या लखलखाटात भूमिपुत्रांचा आवाज आणि ओळख पुसली जात नाही, तर ती अधिक ठळकपणे अधोरेखित केली जाते. त्यामुळे या नावाला का आणि कसं महत्त्व प्राप्त झालं हे समजून घेण्यासाठी आपल्याला दिबा पाटील यांच्या नावाचा आणि या वादळाचा संपूर्ण प्रवास समजून घ्यावा लागेल. लोकनेते दिनकर बाळू पाटील, ज्यांना आपण सर्वजण दिबा नावाने ओळखतो, त्यांचा जन्म तेरा जानेवारी एकोणावीसशे सव्वीस रोजी रायगड जिल्ह्यातील उरण तालुक्यातील जाईस या गावात झाला. त्यांचे वडील बाळू गौरी पाटील हे केवळ शेतकरी नव्हते, तर ते एक शिक्षक सुद्धा होते. त्यांच्या वडिलांना शिक्षणाचं महत्त्व कळलं होतं आणि त्यांनी जाईस व आसपासच्या गावांमध्ये शिक्षण प्रसारासाठी मोठं काम केलं. जमीन आणि ज्ञान या दोन्हींचं महत्त्व दिबांना त्यांच्या घरातून मिळालं. एकाच वेळी जमिनीशी असलेली नाळ आणि शिक्षणाची आस या दुहेरी वारशाने त्यांचं व्यक्तिमत्व घडवलं. त्यांची आई माधुबाई आणि त्यांचे कुटुंब आगरी कोळी समाजाचं होतं, जे पारंपरिकरित्या शेती आणि मासेमारीवरती अवलंबून होते. त्यामुळे या भूमीशी, येथील संस्कृतीशी आणि इथल्या लोकांच्या समस्यांशी त्यांचं रक्ताचं नातं होतं. हे वडिलांच्या शैक्षणिक वारशामुळे दिबांना शिक्षणाची गोडी लागली. खरं तर परिस्थितीतही त्यांनी आपलं शिक्षण सुरू ठेवलं आणि उच्च शिक्षणासाठी ते पुण्याला गेले. तिथे त्यांनी कायद्याची पदवी म्हणजेच एल एल बी संपादन केली. त्या काळात ग्रामीण भागातील एका शेतकऱ्याच्या मुलानं वकील होणं ही काही साधी गोष्ट नव्हती. एकोणावीसशे एक्कावन्न ते छप्पनच्या काळात त्यांनी वकिलीही केली. कायद्याच्या शिक्षणामुळे त्यांना केवळ पुस्तकी ज्ञान मिळालं नाही, तर न्याय, हक्क व कायद्याच्या चौकटीत राहून संघर्ष कसा करायचा याची दृष्टी त्यांना मिळाली. त्यांनी कायदेशीर पार्श्वभूमी यांच्या पुढील सामाजिक आणि राजकीय जीवनाचा पाया ठरली. त्यांनी लोकांच्या समस्या केवळ भावनिक दृष्टिकोनातून न पाहता त्यांना एक कायदेशीर आणि तर्कशुद्ध मांडणीची जोड दिली. ते लोकांचे वकील बनले, केवळ न्यायालयातच नव्हे तर विधानसभेत, संसदेत आणि रस्त्याच्या लढ्यात सुद्धा. सामाजिक आणि राजकीय प्रबोधनामध्ये दिबा पाटील यांचं कार्य केवळ स्थानिक प्रश्नांपुरतं मर्यादित नव्हतं. तरुण वयातच त्यांनी राज्याच्या मोठ्या सामाजिक राजकीय चळवळींमध्ये स्वतःला झोकून दिलं. ते संयुक्त महाराष्ट्र चळवळीचे एक महत्त्वाचे शिलेदार होते. मुंबईसह मराठी भाषिकांचं राज्य स्थापन व्हावं यासाठी झालेल्या लढ्यात त्यांनी सक्रिय सहभाग घेतला. याशिवाय महाराष्ट्र कर्नाटक सीमावाद प्रश्नावरती एकोणावीसशे अठ्ठावन्न मध्ये झालेल्या सत्याग्रहात त्यांनी भाग घेतल्याबद्दल त्यांना एका वर्षाचा तुरुंगवासाची शिक्षा सुद्धा झाली. या घटनांवरून दिसून येत आहे की लोकांच्या हक्कांसाठी वैयक्तिक स्वातंत्र्याचा त्याग करण्याची त्यांची तयारी होती. सिडको आणि जे एन पी टी विरोधातील संघर्षाच्या अनेक वर्षांपूर्वीच त्यांच्यातील लढवय्या नेता हा घडत होता.
एका निष्कलंक लोकप्रतिनिधीचा प्रवास, राजकीय कारकिर्दीचा पाया हा दिबा पाटील यांच्या राजकीय कारकिर्दीची सुरुवात आणि विस्तार शेतकरी कामगार पक्षातून म्हणजेच शेकापमधून झाला. शेकाप हा महाराष्ट्रातील विशेषतः कोकण आणि रायगडमधील शेतकरी, कष्टकरी, कामगारांचा आवाज होता. दिबांनी आपल्या नेतृत्व गुणांनी आणि प्रभावी वक्तृत्वाने या पक्षाला केवळ रायगडमध्येच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रात एक प्रमुख विरोधी पक्ष म्हणून ओळख मिळवून दिली. जोपर्यंत दिबा शेकापमध्ये होते तोपर्यंत पक्षाचा राज्याच्या राजकारणात एक वेगळा दबदबा होता. त्यांची राजकीय कारकीर्द पनवेल नगरपालिकेचे नगराध्यक्ष म्हणून सुरू झाली. त्यांनी विधिमंडळ ते लोकसभा असा मोठा पल्ला सुद्धा गाठला होता. दिबा पाटील यांची राजकीय कारकीर्द अत्यंत प्रभावी आणि दीर्घ होती. त्यांनी स्थानिक स्वराज्य संस्थेपासून तर देशाच्या सर्वोच्च सभागृहापर्यंत लोकांचं प्रतिनिधित्व केलं. त्यांच्यावरती लोकांनी जो विश्वास दाखवला तो त्यांच्या सातत्यपूर्ण विजयांमधून आपल्याला नेहमीच दिसून आलेला. त्यांच्या राजकीय प्रवासातील एक अत्यंत महत्त्वाचा टप्पा म्हणजे एकोणावीसशे चौऱ्याऐंशी ची लोकसभा निवडणूक. जानेवारी एकोणावीसशे चौऱ्याऐंशी मध्ये झालेल्या लोकसभा निवडणुकीत शेतकऱ्यांच्या तीव्र आंदोलनानंतर काही महिन्यातच ही निवडणूक झाली. देशभरात इंदिरा गांधींच्या हत्येनंतर काँग्रेसच्या बाजूने सहानुभूतीची प्रचंड लाट होती. अशा परिस्थितीत दिबांनी शेकापच्या तिकिटावरती निवडणूक लढवली आणि तत्कालीन मोठे नेते व माजी मुख्यमंत्री बॅरिस्टर ए आर अंतुले यांचा पराभव केला. हा विजय म्हणजे केवळ एका राजकीय यश नव्हतं, तर तो त्यांच्या भूमिपुत्रांच्या लढ्यात मिळालेला कौल होता. लोकांनी राष्ट्रीय राजकारणात आपल्या जमिनीच्या आणि आपल्या हक्काच्या लढ्यात जास्त महत्त्व दिलं आणि आपला नेता कोण हे ठणकावून सांगितलं. ही निवडणूक म्हणजे दिबांच्या संघर्षावरती जनतेने मारलेला शिक्कामोर्तबच होती. या भूमिपुत्रांच्या हक्कांचा लढा आणि त्याची संघर्षाची पार्श्वभूमी एकोणावीसशे सत्तरच्या दशकात मुंबईवरील लोकसंख्येचा ताण कमी करण्यासाठी सिडको शहर आणि औद्योगिक विकास महामंडळ मार्फत नवी मुंबई या नवीन शहराची निर्मिती सुरू झाली. या प्रकल्पासाठी पनवेल उरण पट्ट्यातील पंच्याण्णव गावांमधील हजारो एकर जमीन संपादित करण्यात आली. मात्र हे भूसंपादन प्रक्रिया शेतकऱ्यांसाठी अत्यंत अन्यायकारक होती. त्यांच्या जमिनी कवडीमोल भावाने घेतल्या जात होत्या. शेतकऱ्यांची केवळ जमीन जात नव्हती, तर त्यांची शेती, त्यांचं घर, त्यांचं गाव आणि पिढ्यानपिढ्यांपासून चालत आलेली जीवनशैली हिरावली जात होती. हा लढा केवळ पैशांचा नव्हता, तर तो अस्तित्वाचा आणि सन्मानाचा होता. याच काळात दिबा पाटील प्रकल्पग्रस्तांचा आवाज बनून पुढे आले. जेव्हा धरणी रक्ताने भिजली हा संघर्ष तेव्हा अधिक तीव्र झाला. जेव्हा न्हावा शेवा बंदराच्या उभारणीसाठी जमीन संपादित करण्यास सुरुवात झाली, शेतकऱ्यांनी दिबांच्या नेतृत्वाखाली जमीन बचाव समिती स्थापन करून तीव्र आंदोलनाचा पवित्रा घेतला. या संघर्षाचा निर्णायक आणि तितकाच रक्तरंजित क्षण जानेवारी एकोणावीसशे चौऱ्याऐंशी मध्ये आला.
चौदा जानेवारी एकोणावीसशे चौऱ्याऐंशी रोजी आंदोलनाचं नेतृत्व करणारे दिबा पाटील यांना अटक करण्यात आली. ते हृदयविकाराचे रुग्ण असल्याने त्यांना तातडीने मुंबईतील रुग्णालयात दाखल करावं लागलं. आपल्या नेत्याच्या अटकेची बातमी वाऱ्यासारखी पसरली आणि शेतकऱ्यांचा असंतोष उफाळून आला. पंधरा आणि सोळा जानेवारी रोजी जाईस आणि दास्तान फाटा येथे हजारो शेतकरी, ज्यात महिला आणि मुले सुद्धा होती, शांततापूर्ण मार्गाने आपला विरोध दर्शवण्यास जमले. पण तेव्हा प्रशासनाने अमानुषपणे त्यांच्यावरती गोळीबार केला. या गोळीबारात पाच शेतकऱ्यांची आपल्या प्राणांना आहुती द्यावी लागली. या लढ्यात शहीद झालेल्या या वीरांची नावे आपण कधीही विसरता कामा नये. ते होते चिर्ले गावचे नामदेव शंकर घरत, धुतुमचे रघुनाथ अर्जुन ठाकूर, कमलाकर कृष्णा तांडोले आणि पागोट गावचे महादेव हिरा पाटील व केशव महादेव पाटील. त्यांचं बलिदान व्यर्थ गेलं नाही. या पाच हुतात्म्यांच्या रक्ताने नवी मुंबईच्या विकासाचा पाया भिजला आणि त्यांच्या त्यागामुळेच हा लढा यशस्वी झाला. साडेबारा टक्के योजनेचा विजय म्हणजे शेतकऱ्यांचं बलिदान आणि दिबांच्या नेतृत्वाखाली अविचल संघर्षामुळे अखेर सरकारला झुकावं लागलं. दिबा पाटील यांनी केवळ जमिनीला जास्त मोबदला मागितला नाही, तर एका दूरदृष्टीचा आणि क्रांतिकारक प्रस्ताव मांडला, जो साडेबारा टक्के योजना म्हणून ओळखला जातो. ही योजना म्हणजे केवळ नुकसान भरपाई नव्हती, तर विकासात भागीदारी होती. या योजनेनुसार ज्या शेतकऱ्यांची जमीन संपादित केली जाईल, विकसित भूखंड ज्यावरती रस्ते, पाणी, वीज अशा सुविधा उपलब्ध असतील, त्याच शहरात परत दिला जाईल. या एका निर्णयाने विस्थापित शेतकऱ्यांचं आयुष्य बदलून टाकलं. ते केवळ एक रकमी मोबदला घेऊन संपणारे लाभार्थी राहिले नाहीत, तर ते नव्या शहरात विकासाचे आणि समृद्धीचे भागीदार बनले. नवी मुंबईतील जमिनींचे भाव गगनाला भिडले तेव्हा या साडेबारा टक्के योजनेतून मिळालेल्या जमिनींची हजारो कुटुंबांना आर्थिक स्थैर्य आणि सन्मान दिला. दिबांची ही योजना पुढे संपूर्ण महाराष्ट्रात भूसंपादनासाठी एक आदर्श मॉडेल सुद्धा ठरली. दिबा पाटील हे एक राजकीय नेते किंवा प्रकल्पग्रस्तांचे कैवारी तर नव्हतेच, तर ते एक थोर समाज सुधारक सुद्धा होते. त्यांच्या आगरी कोळी, कुणबी आणि इतर स्थानिक समाजाशी अत्यंत जिव्हाळ्याचे संबंध होते. त्यांनी समाजातील अनिष्ट चालीरीती, अंधश्रद्धा आणि कर्मकांडावरती नेहमीच प्रहार केला. आगरी दर्पण नावाच्या मासिकातून त्यांनी महात्मा फुले, शाहू महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे प्रगतशील आणि तर्कशुद्ध विचार समाजापर्यंत पोहोचवले. त्यांच्या आयुष्याला कलाटणी देणारा एक प्रसंग म्हणजे त्यांची डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसोबत झालेली भेट. कायद्याचं शिक्षण घेत असताना आपल्या समाजाच्या समस्या घेऊन ते बाबासाहेबांना भेटायला गेले होते. तेव्हा बाबासाहेबांनी त्यांना एक मूलमंत्र दिला, अधिकार मागून मिळत नाहीत, ते लढून घ्यावे लागतात. शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. बाबासाहेबांचा हा विचार दिबांनी आयुष्यभर आपल्या हृदयाशी जपला आणि तोच त्यांच्या प्रत्येक लढ्याचा गाभा ठरला. दिबा पाटील यांचं जीवन साधी राहणी आणि उच्च विचारसरणी हे मूर्तिमंत उदाहरण ठरलं. अनेक वर्षे आमदार, खासदार, विरोधी पक्षनेते अशी मोठी पदे भूषवून सुद्धा त्यांच्यावरती भ्रष्टाचाराचा एकही डाग लागलेला नाहीये. ते आयुष्यभर एका साध्या घरात राहिले आणि त्यांच्याकडे स्वतःची गाडी सुद्धा नव्हती. त्यांनी आपल्या मुलांना राजकीय वारसा सुद्धा दिला नाही. ते एक अत्यंत प्रभावी, अभ्यासपूर्ण वक्ते होते. विधानसभेतील त्यांची भाषणे सत्ताधारी पक्षाला अक्षरशः घाम फोडणारी होती.
त्यांच्या याच वक्तृत्व शैलीमुळे त्यांना राज्य सरकारचा पहिला उत्कृष्ट वक्ता पुरस्कार सुद्धा दिला गेला. त्यांच्या एका हाकेवरती लाखो लोक रस्त्यावरती उतरत होते. हेच त्यांच्यावरील लोकांच्या विश्वासाचं एक द्योतक होतं. विमानतळाचं नामकरण कसं झालं ते एकदा बघूया. एका लढ्याला मिळालेली मानवंदना म्हणजे चोवीस जून दोन हजार तेरा रोजी दिबांचं निधन झालं, पण त्यांचे विचार आणि कार्य आजही जिवंत आहे. याचा सर्वात मोठा पुरावा म्हणजे नवी मुंबई विमानतळाला नामकरणासाठी झालेला लढा. सुरुवातीला सरकारने या विमानतळाला शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचं नाव देण्याचा प्रस्ताव ठेवला, पण स्थानिक भूमिपुत्रांनी, सर्वपक्षीय नेत्यांनी एकमुखाने मागणी केली की ज्यांनी या जमिनीसाठी आपलं आयुष्य वेचलं, त्यांच्या लढ्यामुळे इथल्या लोकांना न्याय मिळाला, त्या दिबा पाटील यांचंच नाव या विमानतळाला दिलं गेलं पाहिजे. या मागणीसाठी प्रचंड मोर्चे निघाले, रॅल्या काढण्यात आल्या आणि एक मोठं जन आंदोलन उभं राहिलं. अखेर लोकांच्या या रेट्यापुढे सरकारला नमावं लागलं आणि राज्य व केंद्र सरकारने या विमानतळाला लोकनेते दिबा पाटील आंतरराष्ट्रीय विमानतळ असं नाव देण्याची मंजुरी दिली. हा विजय दिबांच्या मृत्यूनंतरही विचारांचा आणि कार्याचा मोठ्या प्रमाणात प्रभाव दाखवून देतो. केवळ हे एक नाव नव्हतं, तर हा एक विचार. तर मग कोण होते दिबा पाटील? ते फक्त एक आमदार, खासदार किंवा विरोधी पक्षनेते नव्हते, तर ते शेतकऱ्यांच्या घामाचे, अश्रूंचे प्रतिनिधी होते. ते प्रकल्पग्रस्तांच्या हक्कांचा बुलंद आवाज होते. ते साध्या राहणी आणि उच्च विचारसरणीचे प्रतीक होते. ते एक निष्कलंक चारित्र्याचे लोकप्रतिनिधी होते. त्यांचा वारसा केवळ विमानतळाच्या नावापुरता मर्यादित नाही, तो वारसा त्या साडेबारा टक्के योजनेचा आहे, ज्याने हजारो कुटुंबांना सक्षम केलं. जो वारसा आगरी कोळी समाजाच्या त्या एकजुटीत आहे, जी आजही आपल्या हक्कासाठी लढते. तो वारसा या विचारांचा आहे की विकास हा गरिबांच्या आणि भूमिपुत्रांच्या जीवनावरती नांगर फिरवून होऊच शकत नाही. म्हणून पुढच्या वेळी जेव्हा तुम्ही या विमानतळावरून आकाशात झेप घ्याल, तेव्हा क्षणभर थांबा आणि त्या नावाकडे बघा. ते नाव तुम्हाला आठवण करून देईल की ही भव्य वास्तू ज्या जमिनीवरती उभी आहे, त्या जमिनीसाठी एका माणसानं आपलं आयुष्य वेचलंय. त्या नावामागे पाच हुतात्म्यांचं बलिदान आहे, लाखो लोकांचा संघर्ष आहे आणि एका लोकनेत्याची दूरदृष्टी आहे. दिबा पाटील हे केवळ एक नाव नाही, तर तो एक विचार आहे. न्यायाचा, हक्काचा आणि संघर्षाचा तो एक विचार आपण सर्वांनी जिवंत ठेवूया. मित्रांनो, ही सगळी स्टोरी तुम्हाला माहीत होती का? आमच्या कमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रियेच्या स्वरूपात नोंदवायला विसरू नका. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.